रब्बीत पीक कर्जाचे पन्नास पूर्णांक चव्वेचाळीस टक्केचं वाटप, दोनशे कोटींचं उद्दिष्ट, एकशे दोन कोटीचे पीक कर्ज वितरण. बाळापूर पातूर तालुक्यात लिंबाचे दर तेजीत, निसर्गाच्या लहरीपणामुळे उत्पादन घटले, व्यापाऱ्यांची शेतकऱ्यांकडून खरेदी. गावरान आंबा आता नष्ट होण्याच्या मार्गावर. एरंडोलमध्ये ठिबक सिंचन केले, मात्र अनुदान दीड वर्षापासून रखडले. एक हजार चारशे ऐंशी शेतकऱ्यांचा जीव टांगणीला. अस्मानी सुलतानी बरोबरच शासनानं लादले आणखी एक संकट. कृषी स्वावलंबनमधून विहिरीसाठी अडीच लाख. अकोला इथं मसाले पिकाबाबत कृषी विभागाकडून मार्गदर्शन. शासकीय तूर खरेदीकडे शेतकऱ्यांची पाठ, नोंदणी करण्याचं शेतकऱ्यांना आवाहन. तूर खरेदीसाठी एजन्सी नियुक्त. अखेर शेतकऱ्यांच्या अनुदानाचा निधी कृषी विभागाला मिळाला. पैठण इथं सीसीआयकडून तीन विभागांमध्ये पंचावन्न लाख क्विंटल कापसाची खरेदी, शेतकऱ्यांना दिला सर्वोच्च सात हजार पाचशे एकवीस रुपयांचा दर. मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्राचा समावेश. सोयगावात तीस टक्क्यांनी आंब्याचे दर वाढले. मे महिन्यामध्ये दर घसरण्याची शक्यता. रमजान निमित्तानं केशर बदाम जातीचे आंबे उपलब्ध. उत्पादन खर्चा एवढाही बाजारभाव मिळेना, कांदा साठवून ठेवण्यावर शेतकऱ्यांचा भर. केडगाव उपबाजारात कांद्याची आवक वाढल्यानं बाजारभावात घट, तर दौंडला पालेभाज्या स्थिर. सिन्नर इथं द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याची तेरा लाखांची केली फसवणूक, वावी पोलीस ठाण्यामध्ये केला गुन्हा दाखल. मालेगावात तालुक्यात कांद्यावर करप्याचा प्रादुर्भाव, उशिरा लागवड केलेल्या पिकांवर जाणवतोय परिणाम. उजनी लाभ क्षेत्रातील केळीला जीआय मानांकनाची मागणी, सर्वाधिक केळी निर्यात, उत्तम गोडवा आणि जास्त टिकण्याची गुणवत्ता. सहाशे ऐंशी गावात संभाव्य पाणी टंचाई, चारशे छत्तीस टँकर सुरू करण्याचं नियोजन.